नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 20 जानेवारी 2024 NEET UG 2023च्या प्रोसेस मधील सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो काही राहून गेलेला आहे त्या संदर्भामध्ये मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नीटची परीक्षा दिल्यापासून काउन्सिलिंग प्रोसेस पूर्ण होईपर्यंत MBBS, BMS, BHMS, त्याचबरोबर physiotherapy, audiotherapy, speech therapy, BSc nursing यासारख्या वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठीची प्रोसेस सुरू असते. आणि अगदी त्याच वेळेसमध्ये आपल्याकडे काही वेळा अशा प्रकारची एक मागणी होत असते, ते म्हणजे BVSc, Bachelor of Veterinary Science and Husbandry, Animal Husbandry, BVSc and AH अशा प्रकारचा एक कोर्स असतो की ज्याला आपण Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry अशा प्रकारचे म्हणत असतो. बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामध्ये त्यासाठी फक्त 5 कॉलेजेस आहेत, त्याचे वेगवेगळे 4 गट केलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला एकूण 353 एवढे सीट्स असल्यामुळे हे फक्त गव्हर्नमेंटचे सीट्स आहेत आणि या सगळ्या गव्हर्नमेंटच्या सीट्समध्ये आपल्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर मात्र तुम्हाला मेरिटशिवाय पर्याय नाही. मग खूप वेळा ज्यावेळेस मेरिटमध्ये इकडलं मेरिट दरम्यान 450च्या दरम्यान असतं आणि 450 पेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक मार्ग असू शकतो. परंतु ज्यांना कमी मार्क्स पडतात, अगदी 100-150 मार्क पडतात किंवा अगदी not eligible पण असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा BVScचा जो इलिजिबल क्रायटेरिया आहे तो नॉन झिरो मार्क्स असणं गरजेचं आहे. नीटची परीक्षा दिली पाहिजे आणि एक पेक्षा जास्त मार्क असेल तर ते BVScच्या कोर्ससाठी ॲडमिशन घेण्यासाठी इलिजिबल आहेत. म्हणजे इलिजिबल आहेत म्हणजे मार्क्समध्ये मेरिटमध्ये नंबर लागला असं नाही, तर BVSc साठी करण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी परत मेरिट लागतं आणि महाराष्ट्रामध्ये ते मेरिट 450च्या वरती राहतं. वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार ते मेरिट वेगवेगळं असतं. परंतु प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्यावेळेस आपल्याला मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन घ्यायचं असतं त्यावेळेस आपल्याला प्रायव्हेट कॉलेज पाहिजे असतं आणि अशा प्रकारचे कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये अवेलेबल नाहीत. त्यामुळं काही राज्यामध्ये कॉलेजेसमधील आपल्याकडे काही 2-5 सीट शिल्लक आहेत आणि ते सीट्स आपण आता याही मितीला भरता येऊ शकतात, त्यासाठी सुवर्णसंधी उपलब्ध होऊ शकते. म्हणून मी तुमच्यासमोर हा जो व्हिडिओचा प्रपंच आहे तो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता BVSc हे एक करिअर करण्याचा सर्वात सुंदर आणि चांगला मार्ग आहे आणि ऑथेंटिक युनिव्हर्सिटीची जी डिग्री आहे तीच तुम्हाला मिळणार आहे. आणि प्रायव्हेट कॉलेज फक्त राजस्थानमध्ये काही बोटावर मोजण्या एवढे चांगले कॉलेजेस आहेत की या ठिकाणी संपूर्ण 5 वर्षाचा जो कोर्स आहे तो कोर्स आपल्याला 22 ते 23 लाखामध्ये संपूर्ण कोर्स आपल्याला करता येऊ शकतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना मार्क्सची इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो 1 पेक्षा जास्त मार्क्स असले पाहिजे. आपला जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो BVSc साठी लागू नाहीये. या ठिकाणी नॉन झिरो मार्क्स असणं गरजेचं आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना BVSc करायचं असेल आणि मॅनेजमेंटमधील सीट घ्यायचं असेल तर आपल्याला राजस्थानमधील जयपूरच्या आसपास असणाऱ्या काही कॉलेजेसमध्ये आपण 100% तुम्हाला ॲडमिशन करून देण्याचा कन्सेप्ट तुमच्यासमोर मांडत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे ॲडमिशन पाहिजे अशा सर्व विद्यार्थ्यांनी थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती किंबहुना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आम्ही तुम्हाला 100% ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना NEET UG 2024 साठी काउन्सिलिंग प्रोग्राम करायचा आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा पेड काउन्सिलिंग प्रोग्रामचा अवेलेबल आहे. ज्यांना हवा आहे अशा विद्यार्थी सुद्धा पेड काउन्सिलिंग 2024 असं लिहून पाठवा. आमची इन्फॉर्मेशन तुम्हाला येईल आणि त्यानुसार तुम्हाला संपूर्ण प्रक्रियाच्या मार्गदर्शनाची सिरीज आपण डोअर स्टेपपर्यंत वर्षभर देण्याचा प्रयत्न करू आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी काउन्सिलिंग चार्जेस आम्ही घेतो आणि आमची टीम तुम्हाला बॅकअप देत असते. एवढंच या निमित्तानं सांगून BVScच्या क्षेत्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना व्हेटरनरी सायन्स या फील्डमध्ये करिअर करू इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांना शेवटची संधी, अगदी अखेरची संधी तुम्हाला उपलब्ध होत आहे, ते पण महाराष्ट्राच्या बाहेर प्रायव्हेट कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोट्यामध्ये 22-23 लाखाच्या टोटल पॅकेजमध्ये राजस्थानमध्ये. आपले खूप सारे विद्यार्थी तिकडे यावर्षी पण ॲडमिशन घेतलेले आहेत. आत्ता फक्त 3 ते 4 सीट्स अवेलेबल आहेत. जर घ्यायचं असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद.